Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस या परीक्षेमध्ये अंशकालीन पदवीधर कर्मचाऱ्यांसाठी काही जागा रिझर्व्ह आहेत, त्याचबरोबर दिव्यांगांना सुद्धा आहेत. तर आता त्या जागांचा परिणाम जनरल कॅटेगरीमधील किंवा संबंधित कास्टमधल्या कॅटेगरीमध्ये, म्हणजे एखादा उमेदवार दिव्यांग कॅटेगरीचा असेल तर त्याच्या जनरलवर कसा परिणाम होतो, त्याचबरोबर महिलांच्या कॅटेगरीवर त्याचा परिणाम काय होणार आहे का, असं आपण थोडक्यात पाहणार आहोत. अंशकालीन पदवीधर ह्याची पण थोडक्यात आपण संकल्पना जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही शंका, तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला वेळेवर पाहता येतील. तर अंशकालीन पदवीधर जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी दहा टक्के रिझर्वेशन आहे. तर बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये जे प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल किंवा हे अंशकालीन पदवीधर असतील त्यांच्यासाठी रिझर्वेशन नाही. परंतु हे उमेदवार जर चांगल्या गुणांनी पात्र होणार असतील तर निश्चितपणे त्यांना इतर जनरलच्या कॅटेगरीमधल्या जनरलच्या अशा जागांमध्ये त्यांना स्थान निश्चित मिळू शकतं. तर हे जे अंशकालीन पदवीधर आहेत आणि दिव्यांग आहेत त्यांच्या जागा तुम्हाला त्या त्या प्राधिकरणानुसार दिलेल्या आहेत. म्हणजे आता एखादा सातारा पुरवठा असेल तर सातारा पुरवठामध्ये एक जागा असेल किंवा दोन असतील, त्यामध्ये सुद्धा दिव्यांगाला समजा दिव्यांगासाठी असेल किंवा दृष्टीदोष असेल तर एक एक जागा असेल, तर असं त्यांनी डिस्ट्रीब्युशन दिलेलं असतं. म्हणजे टोटल म्हणजे समजून चला दिव्यांगासाठी टोटल जर दोनशे जागा असतील तर त्या दोनशे जागामध्ये जे प्रकार आहेत त्या प्रकारासाठी अशा वेगवेगळ्या जागा येतील. मग कोणाला पंचवीस येतील, कोणाला पन्नास येतील, कोणाला पंच्याहत्तर येतील, कोणाला दहा येतील, असं हे टोटल दोनशेचं गणित होणार आहे. मग आता ह्या जागा मोजत असताना कशा मोजायच्या, तर आता एक पासून जे पंधरा हजार उमेदवारच्या जनरल मेरिट लिस्टमध्ये दिलेले आहेत तर जनरल मेरिट लिस्टमध्ये एक पासून दीड पंधरा हजारापर्यंत जेवढे दिव्यांग उमेदवार मिळतील ते पाहिजे. आता त्यामधले हे दोनशे आपल्याला निवडायचे आहेत. म्हणजे दीड पंधरा हजारामध्ये समजून चला की पाचशे उमेदवार मिळाले, परंतु आपल्याला त्यामधले दोनशे निवडायचे. त्याचबरोबर ए जो टाईप आहे त्यामध्ये पंचवीस पाहिजेत, बी मध्ये पन्नास, सी मध्ये पंच्याहत्तर, डी मध्ये काय असे वेगवेगळे पाहिजेत. मग आता हे पंचवीस शोधत असताना टॉपचे पंचवीस हे दिव्यांग शोधायचे, त्यानंतर बी टाईपचे टॉपचे पन्नास शोधायचे, नंतर सी चे आणि ह्या टाईपचे असे टॉपचे शोधायचे. त्यावेळेस ह्या टाईपचा आता एखादा उमेदवार असेल एकशे नव्वद मार्क पडणारा टॉपर, तर तो जर दिव्यांग कोणत्याही कॅटेगरीचा असू द्या त्याचं एक लिमिटेशन नाही. ह्या ए टाईपमध्ये मुलगा येऊ शकतो, मुलगी येऊ शकते, कोणीही येऊ शकतो, त्याचं काही लिमिटेशन नाही आणि कोणतीही कास्ट येऊ शकते, एनी कास्ट आणि मेल ऑर फिमेल दोन्ही हे सगळे येऊ शकतात. मग आता हे पंचवीस टॉपचे पंचवीस जर मिळाले तर पंचवीस नंतर जर सव्वीस आला तर हा सव्वीस थोडक्यात वेटिंगला जाईल, आपण असं गृहीत धरूया. त्या ए टाईप मधला सव्वीसवा असेल तर ए टाईप मध्ये हा वेटिंगला गेला असं गृहीत धरायचं. नंतर बी टाईपचे हे पन्नास मिळतील, मग पन्नास नंतर जे असतील, पन्नास नंतर भेटतील काही जण, कारण ह्या पंधरा हजारामध्ये पाचशे मिळाले म्हणजे बी टाईपचे शंभर सुद्धा असू शकतात. मग बी टाईपचे शंभर असतील तर आपल्याला पाहिजेत पन्नास, मग एकावन्न नंतरचे उरलेले शंभर पर्यंतचे हे सगळे खाली राहिले, म्हणजे सिलेक्शन लिस्टच्या खाली राहिले, म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जनरल प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये येणार नाही. ते कदाचित पुढे जाऊन ऑप्टिंग आउट नंतर इतर ह्या पन्नास पैकी कोणी ऑप्टिंग आउट केलं किंवा भागच घेतला नसेल, आता नो प्रेफरन्सेस केला असेल, तर हे नंतर हे उर्वरित जे आहेत ते त्यामध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये येऊ शकतात. तसंच ह्या टाईप सीचं सुद्धा आहे आणि ह्याचं सुद्धा आहे, या उर्वरित टाईपचं आहे. तर सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही जर आता दिव्यांग असाल तर दिव्यांगाचा परिणाम कशावर होतोय बघा. आता ह्या दोनशे जागा तर आपल्याला भरायच्याच आहेत. आता जनरलमध्ये दोनशे उमेदवार कमी होणार, म्हणजे जसं की आता आठशे पंच्याहत्तर आपण गृहीत धरलं की ह्यामध्ये आकडा कमी जास्त झालेला असेल की जनरलच्या एवढ्या जागा आहेत असं आपण गृहीत धरूया. त्याचबरोबर कॅटेगरीच्या ओबीसीच्या काय जागा असतील, ओबीसीच्या काहीतरी पाचशे नव्याण्णव आहेत, ईडब्ल्यू एसच्या तीनशे चौऱ्याण्णव का चौऱ्याऐंशी आहेत, अशा ह्या जनरलच्या जागा आहेत. अशा ह्या वेगवेगळ्या जागा आहेत, त्यामध्ये फिमेल सुद्धा आहे. मग फिमेल्स इथं असतील दोन सहाशे सत्तेचाळीस, इथं ओबीसीला काय असतील, इथं काहीतरी दोनशे एकावन्न आहे. तर ह्या ह्या जागेवर ह्या दिव्यांगाचा अजिबात परिणाम होणार नाही, भले ती महिला असो किंवा पुरुष असो, ह्या फिमेलला अजिबात हात लागणार नाही. तर हे जे जनरलच्या जागा आहेत आठशे पंच्याहत्तर, ओबीसी, ईडब्ल्यूएस ह्यामधल्या एक एक जागा कमी होतील. म्हणजे कसं, आता दिव्यांग टाईप ए आहे आणि ए टाईपला असे पंचवीस उमेदवार भरायचे आहेत. पंचवीस मध्ये असे एखादा ईडब्ल्यूएस चा असेल, दुसरा असेल ओपनचाच असेल, तिसरा ओबीसीचा असेल, चौथा ओपनचा असेल, नंतर ईडब्ल्यूएसचा असेल, नंतर कोणतर ओबीसीचा असेल. मग आता ही फिमेल असेल, हा मेल असेल, फिमेल असेल, मेल असेल, फिमेल असेल किंवा फिमेल असेल. आता ह्या पंचवीस जागा भरायच्या आहेत आणि ह्या ए टाईपच्या आहेत, तर टोटल दोनशे जागा होत्या. त्यामध्ये ए टाईप एवढ्या, बी टाईपच्या समजा पंच्याहत्तर आहेत, त्यामध्ये सुद्धा असं बायफर्गेशन आहे, मेल फिमेल ओबीसी कॅटेगरी सगळं त्या त्यामध्ये आलं. तर आता बघा ह्या पंचवीस शोधत असताना आपल्याला ईडब्ल्यूएसच्या ह्या पंचवीस मध्ये समजून चला की दहा मिळाले, ओपनचे तीन मिळाले, ओबीसीच्या तेरा मिळाले, सगळे. मग ह्यामध्ये मेल असो किंवा फिमेल असो, मेल असो फिमेल असो, कोणी असेल, ओबीसीचे तेरा मिळाले. आता नंतर दुसरी कॅटेगरी कोण आहे, एस सी असेल, ह्याचे पाच मिळाले, एस टी किती असेल, तीन मिळाले. असे मिळून आपल्याला पंचवीस करायचे आहेत. हे पंचवीस झाले की काय होणार, तुमच्या टोटल तर दोनशे आहेत त्याचा विषयच नाही आता, कारण हे असे टाईप सी असेल, डी असेल, असे मिळून तुमचे हे टाईप सगळे दोनशे होणार आहेत. दोनशे झाल्यानंतर आपल्याला त्या पंचवीस टाईप आहेत, हे पंचवीस आहेत ए टाईपचे, त्यामध्ये ईडब्ल्यूएस चे दहा मिळाले ना, तर ह्याचा परिणाम काय होणार, तर ईडब्ल्यूएस ला जनरलला किती होत्या, तर तीनशे चौऱ्याऐंशी. तर ह्या तीनशे चौऱ्याऐंशी मधनं ह्या दहा कमी होणार आणि तीनशे चौऱ्याहत्तर जागेवर जनरल साठी उपलब्ध झाले. तसंच ओपन असेल, ओपन किती होत्या, समजून चला की आठशे पंच्याहत्तर होत्या आणि यामध्ये किती मिळाल्या, तीनच, तर आठशे बहात्तर ह्या जनरल साठी फक्त उपलब्ध असतील. त्याचबरोबर ओबीसीचं पण तसंच, ओबीसीचं पाचशे नव्याण्णव आहेत, पाचशे नव्याण्णव मधून ओबीसीच्या तेरा गेल्या, तेरा गेल्या, तर ज्या राहतील त्या ओबीसीच्या जनरल साठी असतील. मग ह्यामध्ये ह्या तेरा मध्ये फिमेल आहे मेल आहे काही फरक पडणार नाही. ही मेल जरी असला आणि फिमेल जरी असला तरी ओबीसी जनरलच्या कमी होणार, ओपन जनरलच्या कमी होणार आणि ईडब्ल्यूच्या जनरलच्या कमी होणार. फिमेलच्या ज्या जागा तुम्हाला सांगितल्या आता की सहाशे सत्तेचाळीस जनरलच्या तशाच राहतील, दोनशे एकावन्न ज्या आहेत ईडब्ल्यू च्या तशाच राहतील, ओबीसीच्या काय असतील, एसटीच्या असतील काय, एससीच्या असतील, त्या फिमेलला अजिबात हात लागणार नाही. जनरल कॅटेगरीच्या जागा त्या त्या प्रवर्गातील कमी होतील. मग ए टाईप मध्ये जागा जेवढ्या भरायच्या त्यामध्ये कोणी कोणत्याही कास्टच येऊ शकतं. बी मध्ये मेल फिमेल कोणतीही कास्ट येऊ शकते, सी मध्ये तसंच. अशा पद्धतीने हे दिव्यांगाचं आरक्षण आहे. तिथं मुलींच्या जागेवर कोणताही परिणाम होणार नाही, जनरल कॅटेगरीमध्ये त्याचा परिणाम होणार. फक्त तुमची जर तुम्हाला त्यामध्ये शोधायचं असेल तर एक पासून पंधरा हजारापर्यंत तुम्ही तुमची रँक कुठे येते आणि त्या टाईपनुसार तुम्ही कितवे आहात ह्या गोष्टी शोधा. टाईप आणि कास्ट, कास्टचा विचार करूच नका, थोडक्यात कास्टचा काही फरक पडत नाही. टाईप बघा आणि दिव्यांगत्व बघा. म्हणजे एवढे उमेदवार बघितले, टाईप ए ला किती आहेत, बी ला किती आहेत, सी ला किती आहेत, असे शोधा आणि त्यानुसार तुम्हाला समजेल की टोटल जागा दोनशे भरायच्या आहेत. मग आपण कुठे येतोय, आपण समजा एकशे त्र्याहत्तर नंबरला आहे, पण मी बी टाईप मधून एकोणपन्नास ला आहे, तर भरायच्या जागा पंच्याहत्तर, मग माझं सिलेक्शन होतंय, असा ह्याचा अर्थ लावू शकता. आता अंशकालीन जे कर्मचारी आहेत, पूर्वी काय होतं तर शासनामध्ये काही उमेदवारांना तासिका म्हणजे काही ठराविक तासासाठी पार्ट टाइम जॉब दिले जायचे. मग ते पार्ट टाइम जॉब करत करत त्यांना पदवी घेण्यासाठी परमिशन असायची, म्हणजे ते काम करत करत पुढचं शिक्षण करत होते. मग आता हे काम करत असताना काही जणांनी त्यामध्ये तीन वर्षाचं ज्यांनी एक्सपिरियन्स घेतलेला आहे, तीन वर्षाचा ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांची नोंदणी व्हायची. आणि नंतर असा निर्णय झाला, म्हणजे पूर्वी असे होते की जनगणना करायसाठी सुद्धा काही कर्मचारी होते, मग तशाच पद्धतीने हे जे पार्ट टाइम जॉब करत होते तासिकेवर, तर त्यांना शासनामध्ये रिझर्वेशन देण्याचा निर्णय झाला आणि ते रिझर्वेशन दहा टक्के रिझर्वेशन देण्याचा निर्णय झाला. आता इथं माझ्या माहितीनुसार, माझ्या वाचनानुसार ह्या गोष्टी मी सांगतोय, यामध्ये जर काय सुधारणा असतील तर निश्चितपणे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. तर आता हा दहा टक्केचा जो निर्णय झालेला आहे तो दहा टक्केचा निर्णय साधारणपणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वगैरे या ठिकाणी झालेला आहे. मग यावेळेस जी वयोमर्यादा होती पंचेचाळीस टक्के, ती काही उमेदवारांसाठी होती. त्यानंतर त्यांनी काय केलं, एक लक्षात घ्या, अठरा जानेवारी दोन हजार ही तारीख चुकू पण शकते, ह्या गोष्टी नंतर तुम्ही निदर्शनास आणून देऊ शकता. तर ह्या दरम्यानच्या कालावधीमध्ये ज्या ज्या उमेदवारांनी तीन वर्ष नोकरी शासनामध्ये पार्ट टाइम केलेली आहे आणि त्याची नोंदणी केलेली आहे, अशा उमेदवारांना वय वाढवून दिलं आणि त्यामध्ये त्यांना रिझर्वेशनची टक्केवारी दहा होती. आता दहा टक्क्यानुसार ज्या नोकऱ्या होतील त्या नोकऱ्या ह्या स्पर्धा परीक्षेतून होतील, ह्याच्यासाठी सुद्धा जीएडीचे काहीतरी परिपत्रक शासन निर्णय आहे. आता दहा टक्के रिझर्वेशन आहे, त्याचबरोबर तो दोन हजार पर्यंत दोन हजार सन दोन हजार पर्यंत समजून चला की तो तीन वर्षाचा अनुभव घेतोय आणि सेवेत राहतोय आणि त्याला वयोमर्यादा आता पंचेचाळीस होती पूर्वी, नंतर सुधारित करून काय पंचावन्न वगैरे केली का बघा, का पन्नास आहे बघा, त्या गोष्टी निदर्शनास आणून द्या. आता जर दोन हजारलाच साली जर तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर त्या व्यक्तीचा जन्म किती असेल, ह्या गोष्टी पाहण्याजोग्या आहेत. तर काही वेळेस असं पण दिसून येतं की ती व्यक्तीच डेट ऑफ बर्थ दोन हजारची आहे. आता दोन हजारची असेल तर जन्माला आल्या आल्या त्यांनी हे अंशकालीन म्हणून कर्मचारी म्हणून काम केले का, हे पण पाहणं महत्वाचं आहे. तर काही उमेदवारांच्या डेट ऑफ बर्थ तुम्ही जर बघितल्या तर त्या तुम्हाला एकोणीसशे पंच्याहत्तर, ऐंशी, चौऱ्याऐंशी, शहात्तर अशा एकोणसत्तर अशा जन्मतारीख दिसत आहेत. परंतु काही उमेदवार जे आहेत ते नव्याण्णव, चौऱ्याण्णव असे आहेत. म्हणजे त्यांचं वय हे अंशकालीन कर्मचारी होण्यासाठी कुठपर्यंत गणलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं अंशकालीन कर्मचारी जे आहेत, अंशकालीन पदवीधर जे कर्मचारी आहेत त्यांना किती दिवसापूर्वी दर्जा दिलेला आहे आणि कोणत्या सालापर्यंत त्यांनी काम केलंय म्हणून दर्जा दिला. समजा त्यांनी दोन हजार आठ पर्यंत काम केलंय म्हणून त्यांना सुद्धा गणलं जातं का, की दोन हजार पंधरा पर्यंत केलं म्हणून त्यांना गणलं जातं, की हे लिमिटेशन आपण दोन हजारला जे म्हणत होतो तिथपर्यंतच आहे. ह्या गोष्टी आपण पडताळून पाहणं गरजेचं आहे. काही उमेदवार जर त्यामध्ये कमी वयाचे दिसत असतील, जर त्यांचं वयच आता जे की पंचेचाळीस पन्नास वर्ष असायला पाहिजे, ते जर तुमचं आताच वय वीस वर्ष पंचवीस वर्ष दिसतंय तर मग त्यांची जन्मतारीख ही दोन हजारच्या आसपास किंवा दोन हजाराच्या नंतर किंवा दोन हजार साली पाच दहा वर्षाचीच होती, मग ह्या सेवेचा लाभ कसा घेता येतोय ह्या सुद्धा गोष्टी आपण पडताळून पाहिल्या पाहिजेत. नेमका शासन निर्णय खरंच सुधारित केलाय का किंवा काय ह्या गोष्टी बदल केल्यात का, ह्या जाणून घ्या. आणि तुम्हाला जर माहिती असेल तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण पदवीधर अंशकालीनच्या ज्या जागा आहेत त्या खुल्यासाठी पण आहेत आणि कास्ट वाईज सुद्धा आहेत. आता जे उमेदवार मिळाले नाहीत म्हणून कट ऑफ मध्येच इतर उमेदवारांना सुद्धा संधी दिलेली आहे, Against अंशकालीन मधून मिळाले. आता पुन्हा त्या त्या कास्टमध्ये अंशकालीनच्या जागा कन्वर्ट होणार आहेत हे निश्चित आहे, कारण संपूर्ण जेवढे त्यांना पाहिजे होते कॅटेगरी वाईज तेवढे मिळाले नाहीत अंशकालीन पदवीधर जे कर्मचारी आहेत, कारण तेवढे नाहीतच, प्रवाहात नाहीत किंवा ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर आता काही उमेदवार हे कॅटेगरीचे असतील, कोण ओबीसीचा असेल, कोण ईडब्ल्यू चा असेल, एससीचा असेल, एसटीचा असेल किंवा एसबीसीचा असेल, तर हे कर्मचारी सुद्धा पात्रतेनुसार खुल्यामध्ये जातात, त्याचा काही विषय नाही. मग जे ईडब्ल्यू चे आहेत ते ईडब्ल्यू एस मध्ये स्वतः मिळतील, एससी चे आहेत ते एससी एससी मध्ये मिळतील. आणि यामध्ये सुद्धा असंच असतं की मेल फिमेल काही बघितलं जात नाही. त्यामध्ये ईडब्ल्यू एस म्हणल्यानंतर मेल फिमेल सगळ्या गोष्टी येणार, एससी मेल फिमेल सगळ्या गोष्टी येणार. फक्त ओपन मध्ये मेल फिमेल सगळे येतातच, त्याचबरोबर ओपन मध्ये कास्टचे सुद्धा उमेदवार येतात. ह्या गोष्टी पडताळून पहा. तुम्हाला अधिकची माहिती असेल तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही ग्रुपवर सुद्धा चर्चा करू शकता. ह्या गोष्टी निदर्शनास आणून द्या, ज्या की इतरांना सुद्धा समजतील आणि मला सुद्धा त्या गोष्टी क्लिअर होतील नेमक्या काय आहेत. कारण काही गोष्टी आपण वाचनात असतं ते जुनं पण असू शकतं, नवीन जर त्यामध्ये अपडेट झाला असेल तर निश्चितपणे ते तुम्ही इतरांना शेअर करा आणि आमच्या सुद्धा निदर्शनास आणून द्या. जर अंशकालीन पदवीधर जे कर्मचारी आहेत त्यांच्या जर जागा इतर उमेदवारांना मिळाल्या तर ओबीसी Against असं तुम्हाला Against ओबीसी मग त्यामध्ये वन टू अशा जागा तुम्हाला निश्चितपणे मिळू शकतात, ईडब्ल्यू एस असेल किंवा सगळ्यांना. मग तो गुणवत्तेनुसार त्या त्या कॅटेगरीच्या उमेदवारांना त्याचा फायदा होईल. आता सगळेच उमेदवार म्हणतायत की ओपन मध्ये जाणार आहेत तर कॅटेगरीच्या सगळ्याच जागा रिक्त राहतील, मग हे शंभर टक्के जागा रिक्त राहणार प्रत्येक कॅटेगरीची. त्यामुळं मेल आणि फिमेल ह्या दोन्हीला पण फायदा होणार त्या त्या कॅटेगरीचा गुणवत्तेनुसार. निश्चितपणे त्या जागा रिक्त राहणार होत्या त्या इतरांना कन्व्हर्ट होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला सुद्धा फायदा होईल. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.